महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजेच maha TET परीक्षा ऑनलाईन अर्ज सुरू झालेले आहेत. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे maha TET परीक्षा घेण्याची जबाबदारी यांच्याकडे सोपवलेली आहे. 10/11/2024 रोजी परीक्षा घेण्याचे निश्चित केलेले आहे. maha TET याचा online form कसा भरायचा संपूर्ण माहिती आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर तुम्ही चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. अर्ज करण्यासाठी तुम्हाला mahatet.in या वेबसाईटवरती यायचे, याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन दिलेली आहे. साईटवरती आल्यानंतर आपल्या इथं असा इंटरफेस दिसेल. त्यानंतर आपल्या इथं होम पेजवरती आपल्या इथं मुख्य पोस्ट, लॉग इन, जाहिरात, परीक्षा शुल्क, वेळापत्रक, पासवर्ड बदला, शासन निर्णय, हेल्पलाईन असे आपल्याला इथे टॅब दिसत आहेत. तर आपण इथं फॉर्म भरण्याआधी आपण जाहिरात पाहून घ्यायची आहे, संपूर्ण जाहिरात वाचून घ्यायची आहे आपल्याला. त्यानंतर आपल्या इथं अर्जाचा कालावधी 9/9/2024 पासून ते 30/9/2024 पर्यंत या कालावधीमध्ये आपण अर्ज भरू शकतात. ही संपूर्ण जाहिरात आपल्याला वाचून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला इथं आपला अर्ज करायचा आहे. त्यानंतर आपल्या इथं लॉग इन पर्यायावरती क्लिक करायचं आहे. उमेदवाराची नवीन नोंदणी या पर्यायावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्या इथे युजर नेम नोंदणी विचारत आहे, तर आपला युजर नेम आपल्याला क्रिएट करायचा आहे. जे आपल्या लक्षात राहील ते आपल्या इथे युजर नेम क्रिएट करायचं आहे. त्यानंतर आपल्या इथं पासवर्ड टाकायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथं डबल आपला जे लक्षात राहील असा पासवर्ड आपल्याला क्रिएट करायचा आहे, टाकायचा आहे. इथं आपल्या उमेदवाराचे नाव विचारत आहे. आपल्या दहावीच्या मार्कशीटवर जसे आपल्या इथं नाव असेल तसे आपल्या इथं नाव टाकून घ्यायचे आहे. उमेदवाराचे इथं पहिले नाव टाकायचे आहे. त्यानंतर इथं उमेदवाराच्या वडिलाचे नाव टाकायचे आहे. त्यानंतर इथं आपला आडनाव टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्या इथं आपला मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि आपल्या इथं ईमेल ID टाकायचा आहे. आपला मोबाईल नंबर आणि ईमेल ID टाकल्यानंतर आपल्याला OTP पाठवा या पर्यायावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्या जे मोबाईल नंबर आपण इथे टाकला असेल ते आपल्या मोबाईल नंबरवरती OTP गेला असेल. लक्षात ठेवा, इथे जे आपल्या मोबाईलवर OTP गेला असेल तेच आपल्याला इथे ईमेल IDचा OTP टाकायचा आहे. OTP टाकल्यानंतर आपल्याला लॉग इन करा या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला असा वर इथं SMS येईल की उमेदवाराची नोंदणी झालेली आहे. आपलं रजिस्ट्रेशन केल्यानंतर आपल्या इथं उमेदवाराचे लॉग इन या पर्यायावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपण जे युजर नेम आपण सेट केला ते इथं आपला युजर नेम टाकून घ्यायचा. पासवर्ड सेट केला ते आपल्या इथं पासवर्ड टाकून लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्याच्यानंतर आपल्याला असा इंटरफेस येईल. आपल्या इथे चार पर्याय दिसत आहेत. अर्जावरील माहिती भरा ह्या पहिल्या पर्यायावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. रजिस्ट्रेशन करता वेळी टाकल्यामुळे आपल्या ऑटोमॅटिक आपल्या इथे नाव फिल झालेलं असेल. त्यानंतर आपल्याला दहावीच्या मार्कशीटप्रमाणे आपल्या रिपीट इथं आपलं नाव टाकून घ्यायचं आहे. जसं की इथं पहिल्यांदा अर्जाचे पहिलं नाव टाकायचं आहे. त्यानंतर त्यांच्या वडिलाचं नाव, आडनाव टाकायचं आहे. त्यानंतर इथं ते टाकल्याच्या नंतर आपल्या इथं तुमच्या नावामध्ये बदल आहे का, तुमच्या नावामध्ये बदल असेल तर येस करायचं आहे, नसेल तर नो या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्या इथे ईमेल ID, आपला मोबाईल नंबर ऑटोमॅटिकली दाखवेल. त्यानंतर आपली जन्मतारीख आपल्याला सिलेक्ट करायची आहे. जे तुमची जन्मतारीख असेल ते जन्मतारीख टाकून घ्यायची आहे. जन्मतारीख टाकल्यानंतर आपल्या इथं आधार नंबर टाकायचा आहे. आधार नंबर टाकल्याचे तर आपल्या डबल आपला इथं आपला आधार नंबर टाकून घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे आधार कार्ड नंबर नसेल, आधार कार्डची पावती असेल तर आपल्या इथं आधार कार्डची पावतीवर जे आधार लिमिट नंबर असेल ते आपल्या इथं नंबर टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्या इथं जेंडर सेलेक्ट करायचं आहे आपल्याला.
जे फिमेल मेल जे असाल तुम्ही इथं ते सिलेक्ट करायचं आहे. उमेदवाराची जात परिवाराची माहिती भरा म्हणत आहे, तर आपल्या इथं जे आपले जात असेल ते आपण इथं जात सिलेक्ट करायचे आहे. SC, ST, NT, OBC. ओपनवाल्यासाठी दोन पर्याय आहेत. जर तुमच्याकडे EWS असेल तर EWS या पर्यायावरती क्लिक करायचं आहे आणि ओपन असेल तर ओपन या पर्यायावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. निवडल्याच्या नंतर आपल्याला आपल्या जातीचा क्रमांक टाकून घ्यायचा आहे. जे आपल्या जातीच्या प्रमाणपत्रावर उजव्या साईडला वरती असते ते आपल्या इथं टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला आपली कास्ट कधी काढलेली आहे ते आपल्या इथं डेट सिलेक्ट करायचे आहे. तुमच्या कास्टवरती जे दिनांक असेल ते इथं तुम्ही टाकून घ्यायचं आहे. टाकून घेतल्यानंतर सेव्ह अँड नेक्स्ट या पर्यायावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. सेव्ह अँड नेक्स्ट केल्यानंतर आपल्या इथं परमनंट ॲड्रेस, आपल्या संपर्कासाठी पत्ता, जसं की आपल्याला पहिल्यांदा आपला हाऊस नंबर टाकून घ्यायचा आहे. तुम्ही कोणत्या सोसायटीमध्ये राहता, तुमचा घर नंबर, फ्लॅट नंबर जे काय असेल ते तुम्ही इथं टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर इथं तुमचं गाव कोणतं आहे ते टाकायचं आहे. जर तुम्ही शहरामध्ये असाल तर ते शहराचं नाव टाकायचं आहे. त्यानंतर तुमचं डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करायचं आहे. जे डिस्ट्रिक्ट असेल ते तुम्ही इथे सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्या इथं तालुका सिलेक्ट करायचा आहे. जे तुमचा तालुका असेल ते तुम्ही इथं तालुका टाकायचा आहे. जर आपला तालुका इथे येत नसेल तर आपल्या इथं टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर आपलं स्टेट इथं टाकायचं आहे महाराष्ट्र. त्यानंतर आपला जो पिनकोड असेल ते आपल्या इथं पिनकोड टाकायचा आहे. आणि तुम्ही कायमचा पत्ता आणि सध्याचा पत्ता जर सेम असेल, म्हणजे तुमचा मूळचा पत्ता आणि जे आता करंटली तुम्ही राहतात ते ॲड्रेस जर सेम असेल, सेम ॲज परमनंट ॲड्रेस या पर्यायावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. म्हणजे जे आपण इथं माहिती भरलेली आहे ती आपल्या इथं माहिती संपूर्ण येईल. इथं माहिती आल्यानंतर आपल्या सेव्ह अँड नेक्स्ट या पर्यायावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपलं शैक्षणिक अर्हता म्हणजे आपलं एज्युकेशन क्वालिफिकेशन आपल्या इथं टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्या इथं पहिला पर्याय आहे प्राथमिक, म्हणजे आपली SSCचं आपल्याला इथं SSCची माहिती आपल्याला फिल करायची आहे आपल्या इथं. तर आपल्या इथं प्रमाणपत्र क्रमांक टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर आपला सीट नंबर म्हणजे आपला रोल नंबर टाकून घ्यायचा आहे इथं. त्यानंतर आपल्याला आपण कोणत्या बोर्डातून उत्तीर्ण झाला ते आपल्या इथं बोर्डाचं नाव किंवा युनिव्हर्सिटीचं नाव आपल्याला टाकायचं आहे. त्यानंतर आपण आपले दहावी कधी पास झालात ते आपल्या इथं महिना व इयर सिलेक्ट करायचं आहे. किती गुण मिळाले आहेत ते टाकायचं आहे. त्यानंतर इथं एकूण गुण किती होते ते इथं आपल्याला टाकायचं आहे. ते टाकल्यानंतर आपल्या इथं खाली HSC म्हणजे आपली बारावीचे मार्क, बारावीची माहिती भरायचं आहे. बारावीची माहिती भरण्यासाठी आपल्याला इथं माहिती भरा हे ऑप्शन दिसत आहे, यात आपल्याला टिक मार्क इथं करायचे आहे. त्यानंतर आपल्या इथं असं विंडो ओपन होतील. त्यानंतर आपला प्रमाणपत्र नंबर टाकून घ्यायचा आहे बारावीचा. त्यानंतर बारावीचा रोल नंबर टाकून घ्यायचा आहे इथं सीट नंबर, जे आपली बारावीची युनिव्हर्सिटी असेल ती आपल्या इथे युनिव्हर्सिटी टाकायची आहे. त्यानंतर आपला पासिंग इयर सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर आपला किती मार्क पडले आहे ते टाकायचं आहे. त्यानंतर आपला एकूण किती मार्क होते ते इथं आपल्याला टाकायचं आहे. हे दोन्ही माहिती भरल्यानंतर आपल्या खाली यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला जर उमेदवाराने शैक्षणिक पदवी शिक्षणाच्या शेवटच्या वर्षात शिकत असेल तर उमेदवाराने मागील वर्षाची पदवी शिक्षणाची माहिती भरा असं इथं आपल्याला दाखवत आहे. त्यानंतर आपल्या इथं पदवीची माहिती भरायची आहे. माहिती भरा या पर्यायावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमचं ग्रॅज्युएशन डिटेल्स आपल्याला टाकायचे आहे, ज्यामधून तुम्ही ग्रॅज्युएशन केलं आहे ते आपल्या इथं टाकून घ्यायचं आहे.
जे BA, BCom, BSc जे काय असेल ते तुम्ही इथं सिलेक्ट करायचं आहे. सिलेक्ट केल्याच्यानंतर तुम्हाला इथं आपल्याला रिझल्ट सिलेक्ट करायचा आहे. नंतर आपल्या इथं फायनल इयरचा आपला रिझल्ट लागला आहे का ते आपल्या इथं सिलेक्ट करायचं आहे. जर तुमचा रिझल्ट लागला नसेल तर पहिला पर्याय यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे आणि जर तुमचा रिझल्ट लागलेला असेल तर पाचला या पर्यायावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्या इथं बोर्डाचे किंवा विद्यापीठाचे नाव आपल्या जे युनिव्हर्सिटी असेल ते आपल्या इथं टाकून घ्यायचे आहे. त्यानंतर तुम्हाला इथं मिळालेले गुण एकूण किती आहेत ते टाकायचं आहे आणि टोटल एकूण गुण किती होते ते आपल्या इथे टाकून घ्यायचे आहे. पोस्ट ग्रॅज्युएशन जर तुमचं झालं असेल तर तुम्ही इथं टिक मार्क करून इथं आपल्या सेम डिटेल्स जे आपण वरील प्रमाण भरली तसेच आपल्या इथं संपूर्ण माहिती भरून घ्यायची आहे. जर तुमचं ग्रॅज्युएशन किंवा पोस्ट ग्रॅज्युएशन झालं असेल तर आपल्या इथं टाकून घ्यायचं आहे. जर नसेल झालं तर आपल्या खाली यायचं आहे. त्यानंतर आपल्या व्यावसायिक पदवी शिक्षण पहिले ते पाचवी झालेलं आहे का ते विचारत आहे. जर तुमचं झालं असेल तर याला टिक करायचं आहे. त्यानंतर आपल्या इथं पदवीचे आपल्याला नाव टाकायचं आहे. D.Ed B.Ed जे झालं असेल ते आपल्या इथं सिलेक्ट करायचं आहे. तर इथं आपला रिझल्ट लागलेला आहे का, जर रिझल्ट लागलेला असेल तर आपला पासला करायचा आहे, नसेल लागला तर इथं पहिल्या पर्यायावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. पासला केल्याच्या नंतर आपल्या इथं आपल्या कोणत्या विद्यापीठातून आपले पदवी झालेली आहे ते आपल्या इथं टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण कोणत्या वर्षी उत्पन्न झाला ते आपल्याला इथं वर्ष सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर आपल्या एकूण किती गुण मिळाले आहेत ते आपल्या इथं टाकायचे आहेत. त्यानंतर आपल्या इथं एकूण किती गुण होते ते आपल्याला टाकून घ्यायचे आहेत. आपली टक्केवारी किती होती ते आपल्याला टाकून घ्यायचे आहे इथं. त्यानंतर आपला ग्रेड काय होता ते आपल्या इथं टाकायचं आहे. ग्रेड टाकल्याच्या नंतर आपल्या इथं प्रमाणपत्र क्रमांक टाकायचा आहे. प्रमाणपत्र टाकल्याच्या नंतर आपल्या इथं खाली यायचं आहे. त्यानंतर व्यावसायिक पदवी शिक्षण 6वी ते 8वी झालेलं आहे का, 6वी ते 8वी जर झालेलं असेल तर तुमचं इथं याला टिक करायचं आहे आणि सेम वरच्या प्रमाणेच आपल्याला संपूर्ण इथं माहिती भरून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला इथं सर्व माहिती व्यवस्थित भरून घ्यायची आहे. नंतर आपल्या एज्युकेशन डिग्री 6वी ते 8वीपर्यंत झाले असेल आपल्या इथं टिक मार्क करायचं आहे आणि आपल्या इथं जे झाले आहे तुमचं B.Ed ते संपूर्ण इथं इन्फॉर्मेशन भरायची आहे. जर नसेल झाली तर असं राहू द्यायचं आहे. जी माहिती तुम्ही भरली आहे, जी माहिती आपण भरली आहे ती बरोबर आहे का ती आपल्याला चेक करायचं आहे. त्यानंतर आपल्या शिवाय नेक्स्ट या पर्यायावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्या इथं चौथा पर्याय परीक्षा संदर्भातील माहिती दिसत आहे. त्यानंतर आपल्या इथं जे आपल्या परीक्षा सेंटर निवडायचं आहे ते आपण परीक्षा सेंटर इथे टाकायचं आहे. परीक्षा सेंटर टाकल्यानंतर आपल्याला कोणत्या पेपरसाठी आपल्याला अप्लाय करायचं ते दिसत आहे. तर इथं पहिला पेपर दिसत आहे, तर मी इथं पहिल्या पेपरला क्लिक करणार आहे. त्यानंतर आपल्याला इथं पेपरची आपल्याला जी लँग्वेज ठेवायची आहे ती कोणती ठेवायची आहे तर इथं मी मराठी ठेवणार आहे. त्यानंतर इथं आपल्याला इथं तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी आहात का विचारत आहे, असाल तर येस करायचं आहे, नसेल तर नो या पर्यायावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्या इथं खाली भाषा निवडायची आहे, आपली इंग्लिश भाषा दिसत आहे आपल्या इथं. त्यानंतर आपल्या इथं असं विचारत आहे तुम्ही अपंग आहात का, असाल तर येस करायचं आहे, नसाल तर नो या पर्यायावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्या इथं माजी सैनिक आहात का विचारत आहे, असाल तर येस करायचं आहे, नसाल तर नो या पर्यायावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्ही माजी सैनिका कुटुंबामधील रहिवासी आहात का, असाल तर येस करायचं आहे, नसाल तर नो या पर्यायावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथं अर्जदारांनी यापूर्वी maha TET परीक्षा दिलेली आहे का, दिलेली असेल तर येस करायचे आहे, नसेल तर नो या पर्यायावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. उमेदवार यापूर्वी परीक्षेमध्ये गैरप्रकार करतेवेळी आढळला आहे का, जर आढळला असेल तर येस करायचं आहे, नसेल तर नो या पर्यायावरती आपल्याला क्लिक करायचं आहे.
त्यानंतर आपल्याला इथं खाली तुम्ही जुळ्या बहीण भावंड आहात का, जर तुम्ही जुळे बहीण भावंड असाल तर आपल्याला इथं येस करायचं आहे, नसेल तर नो या पर्यायावरती आपल्याला इथं क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्या इथं ओळखीचा पुरावा टाकायचा आहे. Aadhaar card, PAN card, driving licence, voter ID, passport जे तुमच्याकडे असेल ते तुम्ही इथं सिलेक्ट करू शकतात. माझ्याकडे इथं आधार कार्ड आहे तर मी तिथं आधार कार्ड सिलेक्ट करणार आहे. लक्षात ठेवा, जे आपण इथं सिलेक्ट करताल तेच आपल्याला कागदपत्र अपलोड करतेवेळी आपल्याला तेच डॉक्युमेंट आपल्याला अपलोड करावं लागणार आहे. त्यानंतर आपल्याला जे डॉक्युमेंट सिलेक्ट केलेलं आहे त्याचा इथं आपल्याला नंबर टाकून घ्यायचा आहे. नंबर टाकल्यानंतर सेव्ह अँड नेक्स्ट या पर्यायावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्या इथे शेवटचा पर्याय दिसत आहे, दस्तऐवज अपलोड करा. त्यानंतर इथं आपल्याला पहिला पर्याय photo अपलोड करायचा आहे. 17 ते 51 KB मध्ये आपल्याला photo अपलोड करायचा आहे. जर तुम्ही इथं कॉम्प्युटरवर अर्ज भरत असाल, स्कॅनरने photo स्कॅन करूनच अपलोड करा, तरच तुमचा photo अपलोड होईल. त्यानंतर इथं तुम्हाला दुसऱ्या टेपमध्ये सिग्नेचर अपलोड करायचे आहे. सिग्नेचरची साईज 17 ते 51 KB मध्ये आपल्याला अपलोड करायचे आहे. त्याचा फॉर्मॅट JPG ठेवायचा आहे. त्यानंतर आपल्या इथं ओळखीचा पुरावा अपलोड करायचा आहे. जे तुम्ही कागदपत्र अपलोड जे फॉर्म भरते वेळी तुम्ही दस्तऐवज सिलेक्ट केला ते आपल्याला इथं कागदपत्र अपलोड करायचे आहे. शेवटचा पर्याय चौथा, सेल्फ डिक्लेरेशन अपलोड करायचा आहे आपल्याला. इथं आपल्याला इथं मी जे तुमचं नाव येईल, त्यानंतर यापूर्वी प्रविष्ट करतो की संपूर्ण आपल्याला वाचून घ्यायचं आहे. त्यानंतर ब्लँक पेपरवरती आपल्याला संपूर्ण लिहून घ्यायचं आहे. ब्लँक पेपरवर लिहून घेतल्यानंतर आपल्याला इथं उजव्या साईडला तुमचे सिग्नेचर करायचं आहे आणि ती सिग्नेचरच्या साईडला तुमचा डाव्या हाताचा अंगठा घ्यायचा आहे आणि ते आपल्याला इथं स्कॅन करून अपलोड करायचं आहे. सर्व कागदपत्र अपलोड केल्याच्यानंतर आपल्याला इथं डिक्लेरेशनला क्लिक करायचं आहे आणि शो प्रिव्ह्यू या बटनावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्याला इथं अशी इन्फॉर्मेशन दिसेल, जी आपण माहिती भरलेली आहे ती योग्य आहे का ती आपण संपूर्ण वाचून घ्यायची आहे. जर माहिती योग्य असेल, काय तुम्हाला बदल करायचा नसेल, जर तुम्हाला काही अर्जामध्ये बदल करायचा असेल तर एडिट ॲप्लिकेशन या पर्यायावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. जर तुम्हाला अर्जामध्ये बदल करायचा नसेल, प्रोसिजर टू पेमेंट या बटनावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. केल्याच्यानंतर आपल्या इथं असा पर्याय ओपन होईल. आपल्या इथं माहिती भरलेली संपूर्ण आपल्याला दिसत आहे. त्यानंतर आपल्या इथं फी किती आहे ते दिसत आहे, 700 रुपये फी आहे. मी इथून कास्टमधून फॉर्म भरला आहे तर इथं 700 रुपये फी आलेली आहे. त्यानंतर आपल्या इथं पेमेंट स्टेटस पेंडिंग दाखवत आहे. जर तुम्हाला काय बदल करायचा नसेल तर परीक्षा शुल्क भरा या पर्यायावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्या इथं अर्ज शेवट विचारत आहे. हे संपूर्ण माहिती तुम्ही वाचून घ्यायची आहे. पेमेंट केल्याच्या नंतर तुम्ही अर्जामध्ये कोणतेही बदल करू शकत नाही. पेमेंट करण्याआधीच तुम्ही कोणत्याही अर्जामध्ये जे बदल करायचा आहे ते तुम्ही करू शकतात. जर तुमचा अर्ज भरलेला योग्य असेल तर तुम्ही हो या पर्यायावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला असा पॉपअप ओपन होईल. त्यानंतर इथं credit card, internet banking, UPI, QR code ज्याने तुम्ही पेमेंट करणार आहात ते तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. मी इथे QR code select केलेला आहे. त्यानंतर भीम UPI select करायचं आहे. मेक पेमेंट 700 रुपये दाखवत आहे, त्याला क्लिक करायचं आहे आपल्याला. क्लिक केल्यानंतर आपल्याला नवीन एक विंडो ओपन होईल. त्यानंतर आपल्या इथं उजव्या साईडला कॅनर दिसत आहे, त्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला कॅनर व्यवस्थित दिसेल. त्यानंतर तुम्ही फोनपे किंवा गुगल पेने पेमेंट करू शकतात. पेमेंट केल्यानंतर तुम्हाला अशी पावती मिळेल. ती पावती तुम्ही प्रिंट करू शकतात किंवा ती पावती तुम्ही डाउनलोड करू शकतात. त्यानंतर आपल्याला परत लॉग इन या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्या इथं लॉग इन ID आणि पासवर्ड टाकून लॉग इन करायचं आहे आपल्याला. त्यानंतर आपल्या इथे चार पर्याय दिसत आहेत. अर्जावरील माहिती भरा, परीक्षा फी भरा, अर्ज डाउनलोड करा, तक्रार करा. तर आपण इथं अर्ज माहिती भरा, अर्ज भरलेला आहे आपण. त्यानंतर परीक्षा फी भरलेली आहे. त्यानंतर आपल्या इथे थर्ड नंबरला अर्ज डाउनलोड करा या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपला अर्ज डाउनलोड होईल, त्याचे तुम्ही प्रिंट काढू शकतात किंवा तुम्ही ते डाउनलोड करून ठेवू शकतात. तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही maha TETचा फॉर्म ऑनलाईन भरू शकतात. काय अडचण असल्यास तुम्ही कमेंट करा, त्याचं नक्की तुम्हाला उत्तर दिलं जाईल.